नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मालाड पश्चिम मध्ये हो रिक्षा ही संकल्पना विविध ठिकाणांवरून मालाड रेल्वे स्थानक, मेट्रो स्थानक, डी मार्ट अशा इतर ठिकाणी वरून घरी पोहोचण्यासाठी तासनतास प्रवाशांना ऑटो रिक्षा, बेस्ट बस अशा सुविधा वेळेवर उपलब्ध होत नाहीत. त्यांना होत असलेला त्रास लक्षात घेत मालाड विभाग अध्यक्ष श्री शशांक डेहलीकर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेना मालाड वेस्ट विधानसभा तर्फे हो रिक्षा ही सुविधा आजपासून मालाडमध्ये आज गुरुवार दिनांक 8 मे 2025 पासून सुरू करण्यात येत आहे. ही सुविधा लोकांना थेट त्यांच्या इच्छित स्थळापर्यंत जाण्याकरिता उपलब्ध होणार आहे.
अमित साहेबांच्या आशीर्वादाने आणि सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हो रिक्षा हा कॉन्सेप्ट सुरू करत आहोत मालाडमध्ये. मालाडमध्ये किंवा कुठे पण तुम्ही गेला, स्टेशनच्या बाहेर म्हणा किंवा मॉल्स म्हणा, तिकडे सर्वसामान्य माणसाला सगळ्यात मोठा प्रश्न असतो की मी खरेदी केली तर मला कुठनं इमर्जन्सी मीटिंग करून आलो मी स्टेशनच्या बाहेर, तर मी घरी कसं पोचायचं, तर त्यांच्या स्थानापर्यंत कसं पोचायचं. हॉस्पिटल म्हणा, पोलीस स्टेशन म्हणा, काही कोणतीही इमर्जन्सी असली, लोकांना रिक्षासाठी खूप काय म्हणतात मोठं स्ट्रगल करावं लागतं. तर त्यासाठी आम्ही एक हो रिक्षा हा कॉन्सेप्ट सुरू केला आहे. आता इन्फिनिटीला आपण ओपनिंग करत आहोत या हो रिक्षाचं. इकडे आता कसे जे पण आता रहिवासी असणार सर्वसामान्य, शॉपिंग करून बाहेर आल्यावरती त्यांच्या हातामध्ये एवढ्या पिशव्या असतात, परिवार असतो, एंटरटेनमेंटसाठी येतात, पण त्यांचं एंटरटेनमेंट झाल्यानंतर त्यांना स्ट्रगल असतो रिक्षा, असं युद्धावरती जाण्यासारखं वाटत असतं. तर त्यासाठी आम्ही हो रिक्षा कॉन्सेप्ट केला. तुम्ही काही करायचं नाही, तुम्ही तुमची मजा करा, शॉपिंग करा, परिवाराबरोबर वेळ तुम्ही स्पेंड करा. बाहेर आल्यावरती आमच्या वाहतूकच्या हो रिक्षामध्ये बसा. तुम्हाला फक्त तुमचं डेस्टिनेशन सांगायचं आहे आणि आपली लोक तुम्हाला घरापर्यंत का कुठे तुमचं डेस्टिनेशन असेल तिथपर्यंत पोहोचवतील. आता हे आम्ही इन्फिनिटी बाहेर केलं आहे. सेम कॉन्सेप्ट आम्ही मालाड स्टेशन बाहेर करणारच आहोत पुढच्या आठवड्यामध्ये. एकच आशा आहे की लोकांना हा आम्ही केलेला काय म्हणतात त्याला आपण एक पुढाकार जो आम्ही घेत आहोत लोकांसाठीच आहे आणि लोकांना आवडेलच.
पण बाकीचे रिक्षावाला पण तर इथे उभे राहतात ना, तुम्हाला असं याची गरज का पडली?
बरोबर. बघा सर, आता जर ऑफ रेकॉर्ड जर आपण बोललो, जर मी पदाधिकारी नसेल, तुम्ही मीडिया पर्सन असणार, तुम्ही पण तुमच्या घरात फॅमिली मेंबर्स बरोबर, मित्रांबरोबर तुम्ही जर आलात तर रिक्षा असतातच उभ्या. पण तुम्ही मला ऑनेस्टली सांगा किती स्ट्रगल असतं त्याला कन्व्हिन्स करायला की मला या स्थानापर्यंत सोडतं. वेळ जातोच, परत त्यांची मोनोपली वेगळी असते.
त्यांची क्लॅन असतं, ते लोक त्यांच्यामध्ये मोनोपली आणि काय म्हणतात दादागिरी म्हणून करतात आणि सोडत नाही. तर हे थांबवण्यासाठी आम्ही हा हो रिक्षा कॉन्सेप्ट सुरू केला आहे. तुम्ही फक्त या रिक्षामध्ये बसा, रिक्षावाला तुम्हाला तुमच्या स्थानापर्यंत सोडेल.
हो रिक्षा आता तुम्ही इथं सुरुवात केली आहे, नंतर पूर्ण मुंबईमध्ये पण करणार आहात का?
सध्या तर आम्ही मालाडची जबाबदारी घेऊ शकतो. मालाडमध्ये आम्ही येणाऱ्या 2-3 आठवड्यामध्ये आम्ही 6-7 स्टँड उघडणार आहोत मेन मेन स्पॉट्सवरती, जिकडे जेणेकरून लोकांना हा त्रास होणार नाही. सगळ्यात प्रथम आम्ही स्टेशनवरती करणार आहोत. आमची कारवाई अधिकाऱ्यांबरोबर आतापासून सुरू झाली आहे. जसं त्यांचं आम्हाला परमिशन मिळेल आम्ही तेव्हा ओपनिंग करू.
याच्यासाठी काही हेल्पलाईन नंबर वगैरे पण जारी केले आहेत?
आम्ही 3 हेल्पलाईन नंबर ठेवले आहेत. एक वाहतूकचे अध्यक्ष त्यांचा नंबर असणार, आमचा मालाड विधानसभा कार्यालयाचा नंबर असणार आणि तिकडच्या स्थानिक शाखा अध्यक्षांचा नंबर असणार.
तर हो रिक्षा हा कुठला रिक्षा आहे, कसा माहिती मिळणार आहे पॅसेंजरना?
सो हो रिक्षा पाठी आपले स्टिकर्स असणार आहेत. हे जे तुम्ही स्टिकर बघतायत, राजसाहेबांचा फोटो, विभाग अध्यक्षांचा फोटो आणि हो रिक्षा हा कॉन्सेप्ट. हे स्टिकर ज्या पण रिक्षावरती असेल ती आमची रिक्षा आणि ती रिक्षा तुम्हाला नाकार देणार नाही.
तर किती रिक्षावर लावणार आहेत मालाडमध्ये?
500. 500.
हो, विद्यार्थ्यांसाठी पण प्रॉब्लेम येतोच. जेव्हा स्टेशनवर जेव्हा आपण असतो तेव्हा परीक्षेच्या वेळी किती प्रॉब्लेम होतो ते विद्यार्थी आम्हाला आमच्या कार्यालयात येऊन सांगत असतात. त्यामुळे जे आपले स्थानिक विभागाध्यक्ष मालाडचे आहेत त्यांनी हा उपक्रम राबवला. हा खरंच उपक्रम हा खूप गरजेचा होता, जेणेकरून आता एवढ्या लोकांना त्याचा प्रॉब्लेम होतोय तो आता प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यामुळे विद्यार्थी आणि तिकडच्या महिला वर्गांना खूप त्रास व्हायचा, तो आता इश्यू रिझॉल्व्ह होईल.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.